हायकोर्टाची जरांगेंना नोटीस. अलीकडे शिंदे सरकारने विशेष अधिवेशन बोलावून मराठा समाजाला शिक्षण व नोकरीत दहा टक्के आरक्षणाचे विधेयक दोन्ही सभागृहात एकमताने मंजूर करून घेतले. मात्र ओबीसी कोट्यातून आरक्षण देण्याच्या मागणीवर तसेच सगेसोयऱ्यांनाही आरक्षण लागू करण्याच्या भूमिकेवर ठाम राहत मराठा नेते मनोज जरांगे पाटील यांनी आंदोलन कायम ठेवले आहे. त्याचबरोबर नव्याने आंदोलनाची घोषणा करत वृद्धांनाही उपोषण करण्याचे आवाहन केले आहे. त्याचबरोबर गावागावात रस्ता रोको आंदोलन करण्याचे आवाहनही मराठा समाजाला केले आहे. यावर न्यायालयाने जरांगेंना नोटीस बजावली आहे. मराठा आरक्षण आंदोलक हिंसक होणार नाही याची जबाबदारी ते घेणार का? राज्यात कायदा सुव्यवस्थेची परिस्थिती निर्माण होणार नाही ना, याची जबाबदारी घेणार का? असे सवाल करत हायकोर्टाने जरांगे यांना नोटीस बजावली आहे. गुणरत्न सदावर्ते विरुद्ध जरांगे पाटील याचिकेवर मुंबई उच्च न्यायालयात न्यायमूर्ती अजय गडकरी आणि न्यायमूर्ती श्याम चांडक यांच्या खंडपीठापुढे सुनावणी पार पडली. जरांगे आणि मराठा आंदोलक समिती प्रस्तावित आंदोलन कसे करणार आहेत? आंदोलक हिंसक होणार नाही ना, याची जबाबदारी ते घेणार का? राज्यात कायदा सुव्यवस्थेची परिस्थिती निर्माण होणार नाही ना, याची जबाबदारी घेणार का? या सर्व मुद्द्यांवर जरांगेंनी सव्वीस फेब्रुवारीपर्यंत भूमिका स्पष्ट करावी असे निर्देश न्यायालयाने दिले आहेत.
की अशा प्रकारचे आंदोलन माननीय उच्च न्यायालयाने मॉनिटर केले पाहिजे, लक्ष घातलं पाहिजे. ह्या याचिका लवकरात लवकर निकाली काढू नये जोपर्यंत हे आंदोलन थांबत नाहीत, शमत नाहीत. त्याचबरोबर म्हणून आम्ही न्यायालयाला विनंती केली की तुम्ही मॉनिटर करा. न्यायालयाने ती याचिका तशीच जिवंत ठेवली मॉनिटर करण्यासाठी. त्याचबरोबर मनोज जरांगेंना नोटीस काढली.